हॅलो हॅलो, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? तर चला आपण निघालो आहे. तर हे बघा, आता आपण चेकआउट करत आहोत. हॉटेलच्या माझ्या रूमच्या 203 रूम नंबरच्या बाहेर आपण उभा आहोत. माझी पूर्ण ड्रेसिंग दाखवतो तुम्हाला, शूज वगैरे. मागे माझं लगेज माझ्यासोबत आहे, बघू शकताय पाठीवर माझी बॅग आहे. आणि आता मस्त तुमच्या सगळ्यांशी बोलून हे बघा, मी तुम्हाला लॉबी दाखवतोय. आणि जो तो आपल्या आपल्या रूममध्ये व्यवस्थित बसला होता. बाहेर पाऊस चालू होता आणि त्यामुळे मग मी इथेच तुमच्याशी संवाद साधून घेतला, कारण बाहेर जाऊन म्हटलं मोबाईल काढायला मिळतो नाही मिळतो, त्यामुळे मग इकडनंच तुमच्याशी मस्त मी संवाद साधून आता बाहेर पडलेलो आहे. तर आता हॉटेल रूमच्या बाहेर आलो आहे. लिफ्टने न जाता मी पायऱ्यांनी जातो आहे खाली. तर आता आपण पायऱ्यांनी उतरत आहोत. पायऱ्या उतरून आता आपण खाली चाललो आहे, चेकआउट करायचं आहे. आणि हळूहळू उतरत उतरत मी खाली येतो आहे तुमच्याशी बोलत बोलत. आता आपण पुणे सोडणार आहोत. पुण्यातला हा आपला लास्टचा दिवस. हे बघा, टाटा बाय बाय केला आहे आणि आता आपण जाणार आहोत. चेकआउट आपलं झालेलं आहे आणि आता आपण उभं आहोत या वडगाव ब्रिजजवळ. तर या वडगाव ब्रिजजवळ आपण का उभे आहोत, कारण इकडनं आपल्याला पकडायची सांगलीसाठी गाडी. तर आता इकडनं आपण आपल्याला गाडी मिळालेली आहे. ॲक्च्युली आपण बस वगैरे बघत होतो, पण भरपूर वेळ उभं राहिल्यानंतर बस वगैरे काही मिळालेली नव्हती. त्यामुळे मग इकडे एक इर्टिका होती, ती आपल्याला मिळालेली आहे आणि आता ती आपल्याला सोडणार आहे पेठ नाक्यापर्यंत, कारण प्रॉपर आपल्याला सांगलीपर्यंत तर काही वाहन मिळालेलं नव्हतं, बससुद्धा मिळालेली नव्हती. त्यामुळे मग आता आपण निघालेलो आहेत. पुणे आता आपण हळूहळू मागे सोडलेलं आहे आणि आता हा लांब असा बोगदा लागलेला आहे. वाहनांची अतिशय काही गर्दी वगैरे नव्हती, सुरळीत वाहनं चालू होती. जो तो आपल्या आपल्या वाहनाचा वेगाचा मर्यादेचा शिस्त पाळत आपण ड्राईव्ह करत होतो. आपले ड्रायव्हर दादा खूप चांगले होते, कारण ते अतिशय चांगल्या प्रकारे गाडी चालवत होते. आम्ही त्यांना आधीच सांगितलं होतं, पाणी पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही गाडी अगदी हळूहळू चालवा, उशीर झाला तरी चालेल, पण सेफ्टी महत्त्वाची असते. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण असं ग्रीन ग्रीन झालेलं आहे, सगळं हिरवळ आहे सगळीकडे, वातावरण अगदी सुंदर नयनरम्य दृश्य. फॉग बघू शकताय बाहेर, फॉग किती आहे, संपूर्ण असं धुकेच धुके आहे आजूबाजूला आणि असं वळणावळणाचा रस्ता आहे हा. तर आता आपण जवळपास म्हणजे आता सातारा पोहोचणार आहोत आपण आणि सातारा इकडनं फार जवळच आहे. ऑलमोस्ट सातारा आता लागेलच आपल्याला. तर जी साताराकडची मंडळी असेल त्यांना कळेलच सातारा स्टार्ट झाल्यावर, नाही का? तर तुम्हाला अशा उंच उंच बिल्डिंग वगैरे कुठे दिसणार नाहीत, अशी मस्त अशी रो हाऊस वगैरे. हे बघा, एक एक स्वामीनारायण मंदिर वाटेत लागलं होतं, सुंदर मंदिर आहे हे, अगदीच हायवेच्या लागूनच आहे. आणि असंच आपला प्रवास चालू आहे शांततेत.
इर्टिकामध्ये प्रवासी पण होते आपले, आपण पण होतो. त्यानंतर आता आपली गाडी येऊन पोचली या टोल नाक्याला. तर हा पुणा क्रॉस केल्यानंतरचा टोल नाका आहे, हा फर्स्ट जो पहिला टोल नाका लागला आहे. आणि इकडे आपण टोल पे केलेला आहे आणि टोल पे करून आपण पुढे निघालेलो आहोत. टोलची सिस्टीम मला अजिबात आवडत नाही. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात आपण फिरू शकत नाही, आपल्याला टोल भरावा लागतो आहे. मध्ये मध्ये टोल फ्री झालं होतं सगळं, टोल बंद होते, पण पुन्हा टोल चालू झाले. ठीक आहे, अर्थात तो माझा मुद्दा नाही आहे, तो वेगळा विषय आहे. आपण त्या विषयावर आपल्या लाईव्ह वगैरेमध्ये बोलूया एखाद दिवस. तर पुन्हा एकदा टोल आपण मागे केलेला आहे. मध्ये मध्ये भरपूर डायव्हर्जन्स होते. आणि हे बघा मी बसलेलो आहे. मला विंडो सीटच लागते कारण मला व्हिडिओ काढायचे असतात, त्यामुळे मी विंडो सीट कुठे सोडत नाही. फ्रंट सीट आणि ती पण विंडो सीट. तेव्हा फ्रंट सीट तर मला काही मिळाली नव्हती, त्यामुळे विंडो सीट मी काही सोडली नाही. आणि असं शांततेत मी एका साईडला बसून आपला आपला व्हिडिओ कॅप्चर करण्याचं मी काम करत होतो. आता हा वळणावळणाचा रस्ता चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला कळालेलं असेल की हा कुठला रस्ता आहे. तर हा आहे साताऱ्याचा घाट. साताऱ्याची मंडळी जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे की या घाटाचं नाव काय. या घाटाचं नाव मी मुद्दाम या व्हिडिओत सांगणार नाही आहे. जी कोणी मंडळी साताऱ्याची असतील ती माझ्या कमेंट सेक्शनमध्ये सांगतील. आणि हे बघा घाट चढतोय आपण आणि वरतून हे सगळं जे खालचं दृश्य आहे ते किती सुंदर दिसतंय. तर पाणी पावसाळ्यात फिरण्याची हीच मजा असते. लोकांना असं वाटतं अरे पाणी पाऊस आहे, पाणी पावसाळ्यात काय फिरायचं, पण खरंच पाणी पावसात फिरताना पण फार मजा येते. हां, आपली आपली सेफ्टी पहिले घ्यायची. हे बघा मी झूम करून दाखवतोय, ते बारीक बारीक गाड्या दिसताय का कोणाला या व्हाईट व्हाईट कलरच्या? आपल्याला तिथंच जायचं आहे. मी फार झूम केला आहे माझा कॅमेरा, जेवढा झूम करता येईल तेवढा झूम केला आहे. तर हा असा पूर्ण डोंगर आपल्याला पार करायचा आहे आणि आपण हळूहळू शांततेतच चाललो आहे. गाडीची मर्यादा तुम्हाला कळतच असेल. माझ्या नशिबाने पाऊस मात्र कुठेही नव्हता, नाहीतर व्हिडिओ काढायची पंचायत झाली असती. आकाश बघू शकताय केवढं निळं आणि सफेद सफेद दिसतंय. म्हणजे एकंदरीतच वातावरण हे फिरण्यासारखंच होतं आणि मी सुद्धा वातावरणाचा आनंद घेत घेतच पुढे जात होतो. तर कुठेही जात असताना, म्हणजे उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तुम्ही जर कुठेही जात असाल ना तर तुम्ही तुमच्या सेफ्टीची पहिले काळजी घ्या. ठीक आहे, काम पर्सनल असू देत, ऑफिशियल असू देत, कारण या प्रवासादरम्यान मला काय काय त्रास झालेला आहे तो पुढे मी सांगणारच आहे. पण तुम्हाला मी आधीच सांगतोय की तुम्ही आपली सेफ्टी पहिले घ्या, नाही का? कारण आरोग्यावर जर बेतलं तर ते 8 एक दिवस तुम्हाला फार त्रास देतं. तर हा पुढे अजून एक टोल नाका आलेला आहे.
कारण दुसरा मार्गच नसतो ना. त्यामुळे डॉक्टरकडे जास्त पैसे जाण्यापेक्षा आपल्या तब्येतीची जास्त काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. आम्ही वडगाव ब्रिजवर इतका वेळ उभं होतो, एकही बस किंवा काहीही वाहन नव्हतं. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला या एर्टिकामध्ये बसावं लागलं होतं. काय करणार, पाणी पावसाचे दिवस आहेत, बस लेट असतात, काही गाड्या खराब होतात, काही गाड्या महामंडळाकडनं सोडल्या जात नाही. त्यामुळे फार जो माणूस बाहेर निघतो तेव्हा त्याला कळतं की बाहेर प्रॅक्टिकल डिफिकल्टीज किती आहे. आपण एका ठिकाणी बसून किंवा घरात बसून आपल्याला काही कळत नाही की काय होतं आहे. आपण तर इथून मनातले तर्कवितर्क लावत असतो, पण जो बाहेर जातो त्याला कळतं की बाहेर प्रॅक्टिकल डिफिकल्टीज काय येतात, काय येत नाही. तर बघा, सुंदर असं डोंगर पुन्हा एकदा. आणि मी पुन्हा माझ्या फ्रंट कॅमेऱ्यातून मी झूम केलेलं आहे जरा. गाडी वेगात होती, हायवेला गाडी असल्यामुळे वेगात होती ती गाडी. <clears throat> 60+ होती, 60च्या पुढे वेग मर्यादा होती गाडीची. आणि आता गाडीचा वेग त्यांनी वाढवलेला आहे, कारण ऑलमोस्ट आता आपण जवळपास साताराच्या थोडं पुढे आहोत. सातारा म्हटलं तरी चालेल आणि सातारा फार सुंदर आहे. तर आता आपण एका ठिकाणी उतरणार आहोत. तर आता आपण इथे लस्सी पिण्यासाठी उतरलेलो आहोत आज, कारण तेलकट तुपकट काही खायचं नाही. आणि हे बघा, लस्सी मला आवडलेली आहे, कारण ही इलायची लस्सी आहे आणि या काकींनी होममेड लस्सी होती ती, कारण तिच्यावर तुम्हाला कुठल्या ब्रँडचं नाव नाही दिसणार, होममेड लस्सी होती ती. आणि इथे आपण पैसे पे केलेत. इथे पेट्रोलही भरणं झालं, लस्सी पिणं झाली. आणि हा हायवे इकडनं देगाव जवळ आहे. देगाव हे एक गाव आहे आणि इकडनं जवळच आहे ते. हे बघा, मी आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही कधी थांबलात तर इकडची ही लस्सी नक्की प्या, मला तर फार आवडली, तुम्हाला पण आवडेल याची गॅरंटी आहे. इकडे बऱ्याच प्रकारचं काय काय विकायला होतं, पण तेलकट तुपकट न खाता आपण चांगलंच खायचं. हे बघा, विरंगुळा नाव होतं त्या प्लेसचं. आणि इथे आतमधला व्ह्यू दाखवतो मी. इकडे चिक्की, चॉकलेट्स वगैरे बरंच काय होतं. इकडे नाश्ता करण्यासाठी जागा होती, पण इकडे रेडी काही नव्हतं सध्या, कारण आम्ही अर्ली मॉर्निंग इकडे पोहोचलेलो होतो. हॉटेल विरंगुळा. तर इकडनं विरंगुळा केला आहे आपण आणि मस्त इलायची लस्सी वगैरे पिलेली आहे. आणि समोर साईबाबा कोणाकोणाला दिसतात? साईबाबा दिसलेत का? तर हे बघा, थोडं झूम केलं आहे मी. तर साईबाबांची इथे मोठी अशी मूर्ती आहे. तर साईबाबांचं दर्शन तुम्हाला सगळ्यांना झालेलं असेल. आणि आता आपण पुढे आलेलो आहे जवळजवळ कराडमध्ये. ठीक आहे, सातारा मागे सोडलेलं आहे आपण.
आणि रस्त्याची जरा कामं चालू होती, त्यामुळे थोडं इथे ट्रॅफिक बरंच झालं होतं, पुढे जाता येत नव्हतं. बराच वेळ इथेच कराडमध्ये लागून गेला. आणि आता आपली गाडी चालली आहे पेठ नाक्याच्या दिशेने. तर हे कराड जेव्हा जवळ आलं तेव्हा इकडे शाही हॉटेल आहे जवळ. आणि आता आपण कराड थोडं मागे सोडलेलं आहे आणि पेठ नाक्याच्या दिशेने चाललो आहे, कारण पेठ नाका हे पेठ म्हणून एक गाव आहे. तर त्या पेठ नाक्यापासून सांगलीला जाण्यासाठी आपल्याला बस मिळणार होती, कारण हे दादा जाणार होते पुढे कोल्हापूरला, त्यामुळे आपल्याला उतरावं लागलं पेठ नाक्याला. आणि बघा तुम्ही, निळशार आकाश, मोकळा रस्ता, वाहनांची गर्दी नाही, हे सुख म्हणजे सुख आहे. तर तुम्ही सुद्धा हे सुख अनुभवू शकता आणि नक्की अनुभवा. तर फिरायला स्टार्ट करा, मस्त फिरत चला, तुमची कामही करत चला आणि प्रवासाचा आनंदसुद्धा घेत चला. तर पुन्हा एकदा मी गाडीचं साईड व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. असं साईड व्ह्यू दाखवत दाखवत आजूबाजूला आपण गप्पा मारत, ड्रायव्हर दादांचे किस्से ऐकत ऐकत, त्यांनी सुंदर अशी गाणी लावली होती. सुरुवातीला त्यांनी जुनी गाणी लावली होती, पण प्रवासात चांगली वाटत होती ती जुनी गाणीसुद्धा. आणि मग काही नवीन गाणी, जुनी गाणी, असा आनंद घेत घेत आपण पुन्हा एकदा पुढे. तर हे बघा, मी पुन्हा तुमच्याशी बोलतोय, पण या बाजूने ना उजेड येत होता, विंडो सीट होती ना, त्यामुळे तुम्हाला माझा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. मग म्हटलं थोडा हात लावून बघूया, पण तरी तो उजेड काही लपत नव्हता. मग मी कॅमेरा जरा या साईडला केला आणि तेच प्रवासामध्ये काय टिप्स असतात, काय असतं, काळजी कशी घ्यायची असते, तर हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत होतो की असं करा, तसं करा, असं लगेच घ्या, तसं लगेच घ्या, पावसाळ्यात तर छत्रीसोबत घ्या, अशा छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला या याच्यात सांगत होतो. आणि हे सांगता सांगता आपण पुढे निघतोय. तर माझ्यासोबत तुम्हीसुद्धा प्रवासाचा आनंद घेतच आहात. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं आभार आहे. प्रवासात अजून पुढे पुढे काय गमतीशीर किस्से झाले ते तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओला सगळ्यांनी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूया सेकंड पार्टमध्ये, तोपर्यंत thank you so much. हा फायनल एक लास्ट फोटो. Thank you.